वसंत शेठ ओसवाल यांच्या खांद्याला खांदा लावून ज्या व्यक्तिमत्वानं खऱ्या अर्थानं लोकसेवेचं काम केलंय अशा सर्वांचे या मंडळाचे लाडके रमेशजी साळुंके साहेबांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. वेदांत साळुंके, वेदांत अरुण खाडे यांना विनंती असेल की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. वेदांत अरुण खाडे,
DJ Ashish SJ.
धन्यवाद. लगेचच आपण या ठिकाणी आजच्या सन्मान्य श्री संजय थळे सर, संजयजी थळे सर यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. कबड्डीसाठी नव्हे तर बहुआयामी असं व्यक्तिमत्व, अनेक खेळांसाठी, स्पोर्ट्ससाठी ज्या व्यक्तिमत्वानं आपलं जीवन खर्ची घातलंय असं व्यक्तिमत्व सन्माननीय संजयजी थळे सर यांचं हार्दिक स्वागत. या ठिकाणी सर्वप्रथम आपण आजचे स्मृती खऱ्या अर्थानं या ठिकाणी सर्वप्रथम आजच्या पहिल्या सत्कार मूर्तीबद्दल मी या ठिकाणी बोलू इच्छितो. खऱ्या अर्थानं समाजाला जर कोण घडवत तर तो शिक्षक वर्ग असतो आणि अशाच आम्हासारख्या विद्यार्थ्यांना म्हणजे दगडाचं सुद्धा देव जे व्यक्तिमत्व करतात गुरुवर्य असतात, असंच एक गुरुवर्य व्यक्तिमत्व आपण जर पाहिलं तर आमची स्मिताताई ज्या ज्या शाळेमध्ये जिल्हा परिषद ज्या ज्या शाळेमध्ये जाते त्या त्या शाळेमध्ये नंदनवन फुलवते असं व्यक्तिमत्व आहे. अगदी आता रासळच्या वरच्या आदिवासी वाडीमध्ये ती काम करते. परंतु जर आपण पाहिलं तर आपल्या आदिवासी लहान मुलांना खऱ्या अर्थानं त्या छोट्याशा मातीच्या गोळ्याला घडवायचं खऱ्या अर्थानं जर काम कोणी केलं असेल तर ते आपल्या स्मिताताईंनी केलंय. म्हणजे संपूर्ण आजूबाजूचा परिसर असेल, परसबाग असेल आणि मुलांवरचं मूल्य शिक्षण असेल तर खऱ्या अर्थानं ते कोणी घडवलं तर ही ती आमची आदर्श शिक्षिका आणि राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार 2025 ज्या व्यक्तिमत्वाला प्राप्त अशी आमची ताई आणि या गावची सून सौ स्मिता सुजित जगताप हिचं या ठिकाणी मी आमंत्रित करतो आणि आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख मान्यवर सन्माननीय गीताताई पार्लेचे यांना विनंती करतो पण सन्माननीय सौ स्मिता जगताप यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. खऱ्या अर्थानं असं व्यक्तिमत्व आपल्या समाजाला मिळणं फार अवघड असतं, जे आपल्याला सन्माननीय सौ स्मिता जगताप यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार 25 स्मिता सुजित जगताप यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. नक्कीच नक्कीच खूप खूप धन्यवाद ताई. असंच ही सेवा आपल्या हातून उत्तरोत्तर घडो हे आई भवानी चरणी प्रार्थना. पुढील शुभ सन्मान मी या ठिकाणी पुढील सत्कार मूर्ती मी आमंत्रित करतो कुमारी सर्वोत्कृष्ट शिक्षिका पुरस्कार श्रीराज एज्युकेशन आणि मला वाटतं आजच जिने TET शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाली, टाईट जी एक्झाम TET आणि TAIT अशा दोन्ही एक्झाम परीक्षा उत्तीर्ण झाली श्वेता उमेश देशमुख हीच मी या ठिकाणी आमंत्रित करतो. मी पुन्हा एकदा गीताबाई पार्लेच्या विनंती करतो की आपण हा शुभ सन्मान करायचा. खऱ्या अर्थानं नक्कीच श्वेताचा या ठिकाणी आम्हाला अभिमान आहे, कारण आपल्या गावची सुपुत्री जिनं एक चांगली या कमी वयामध्ये एक चांगली कारकिर्दी केली आणि एक चांगलं यश आपल्या पदरात पाडलं आणि नक्कीच सर्वोत्कृष्ट शिक्षिका पुरस्कार श्री एज्युकेशन हीच तिला प्राप्त झालेला आहे. खरोखर तिचं तू या गावची सुपुत्री आहेस याचा नक्कीच आम्हाला सार्थ अभिमान आहे. खूप खूप धन्यवाद.
पुढील शुभ सन्मान मी या ठिकाणी आमंत्रित करतो की ज्यांनी ज्या व्यक्तिमत्वानं आम्हासारख्या सर्व विद्यार्थ्यांना घडवलंय, खऱ्या अर्थानं आमचे गुरुवर्य सन्माननीय श्री सुदर्शन कृष्णाजी खाडे सरांना या ठिकाणी आमंत्रित करतो. आणि मी हा सन्मान करण्यासाठी श्री रमेशजी साळुंके साहेबांना विनंती करेन. रमेशजी साळुंके साहेब, आपण हा शुभ सन्मान करायचा आहे. सन्मान श्री सुदर्शन कृष्णाजी खाडे. नक्कीच सर, आपलं योगदान हे फार मोठं आहे. आम्हाला गणित शिकवताना आमच्यासारख्या दगडाचं सुद्धा तुम्ही तासून तासून मूर्ती घडवली, असं व्यक्तिमत्व सन्माननीय सुदर्शन खाडे सर. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालूया पुढे वारसा. नक्कीच आमचे एक गुणवंत आणि आत्ताच ज्यांची नियुक्ती मुख्याध्यापक म्हणून झाली, पदोन्नती झाली, खवली हायस्कूल येथे त्यांची पदोन्नती झालेली आहे. खूप खूप धन्यवाद सुदर्शन खाडे सर. पुढील शुभ सन्मान या ठिकाणी सन्माननीय श्री कुमारगट निवड ज्या खेळाडूची झाली असा खेळाडू आपल्याच गावचा सुपुत्र कुमार वेदांत अरुण खाडे, कुमारगड, ठाणे जिल्हा.
ठाणे जिल्ह्याच्या कुमारगड संघामध्ये ज्याची निवड झाली असा वेदांत अरुण खाडे याला आपण या ठिकाणी सन्मानित करतो. मी आदरणीय रमेशजी साळुंके आपल्याला विनंती करतो, आपण या वेदांतला या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. निश्चितच ज्या गावाला कबड्डीचा वसा आणि वारसा लाभलेला आहे त्याच गावाचं भविष्य आता मात्र ठाणे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी उज्ज्वल करण्याकरता पुन्हा एकदा एक पाऊल पुढे सरसावत आहे. जय हनुमान क्रीडा मंडळ असं एक जबरदस्त खेळाडू खाडे याला आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. धन्यवाद वेदांत, असंच नाव लौकिक या जय हनुमान क्रीडा मंडळ असंच तू कमवशील अशीच आशा व्यक्त करतो.
नक्कीच खूप खूप धन्यवाद.
त्यानंतर आपण पुढील शुभ सन्मान करतो आजच्या कार्यक्रमाची सत्कार मूर्ती. निश्चितच ज्या व्यक्तिमत्वाने कबड्डी खेळाकरिता स्वतःला झोकून दिलं, निश्चितच कबड्डीची पायाभरणी करण्यापासून या ठिकाणी या सुधागडच्या कबड्डीला वाढीस लागण्यापर्यंत संपूर्णपणे आपल्या आयुष्याचे अनेक वर्ष खर्ची घातली, अनेक खेळाडू ज्या व्यक्तिमत्वाने घडवले असे आदरणीय संजय थळे सर यांना शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा महाराष्ट्र राज्य यामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त झाले, त्याबद्दल आपण त्यांचा या ठिकाणी यथोचितरित्या मान सन्मान करतोय. महाराष्ट्र राज्यामध्ये शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक सरांचा आलेला आहे, त्याबद्दल आपण संजय थळे सर यांना या ठिकाणी सन्मानित करतो. विनंती करतो आदरणीय रमेशजी साळुंके साहेब, आपण या ठिकाणी संजय थळे सरांना या ठिकाणी सन्मान करतो. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सरांचा शुभ सन्मान करतोय. आदरणीय संजय थळे सर निश्चितच अनेकांना ज्यांनी या ठिकाणी घडवले आणि कबड्डी खेळासाठी विशेष करून स्वतःला वाहून दिले. या रायगड जिल्हास्तरीय अथवा सुधागड तालुका मर्यादित कबड्डी स्पर्धा असू द्या, अनेक ठिकाणी सरांची हजेरी त्या ठिकाणी अतुलनीय असते. असे सन्माननीय संजयजी थळे सर यांचा आपण सन्मान करतोय. त्यानंतर आपण पुढील सन्मान करतो. या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित ग्रुप ग्रामपंचायत चिवेचे विद्यमान सरपंच साहेब आदरणीय रोहिदासजी साजेकर यांचा आपण शुभ सन्मान करतो. विनंती करतो आदरणीय गंगाधर नाना जगताप आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा. आमच्या मंडळाचे कार्याध्यक्ष आदरणीय गंगाधर नाना जगताप यांच्या शुभास्ते आपण शुभ सन्मान करतोय. ग्रुप ग्रामपंचायत चिवे येथील सरपंच आदरणीय रोहिदासजी साजेकर यांचा आपण या ठिकाणी यथोचित शुभ सन्मान करतोय.
पुढील शुभ सन्मान मी उमेशजी देशमुख यांना विनंती करतो. मी या ठिकाणी गंगाधर नाना जगताप यांना विनंती करतो की आपण ग्रुप ग्रामपंचायत चिवेचे विद्यमान सरपंच साहेब सन्माननीय रोहिदाजी साजेकर साहेबांचं या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे. पुढील शुभ सन्मान या ठिकाणी मी विनंती करतो. या ठिकाणी मी सौ स्मिता जगताप यांना विनंती करतो की आपण आजच्या सत्कार मूर्ती सन्माननीय सौ सोनल धनंजय चव्हाण यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे.
DJ Ashish S K K K K K.
मी गीताताईंना विनंती करतो आणि स्मिताताई आपण सुद्धा यायचं आहे, दोघींनी यायचं आहे आणि गीताताई आपण सुद्धा. नक्कीच आज जर म्हटलं तर आपली स्त्री शक्ती कुठेही कमी नाही असं म्हणतात. Sonal Dhananjay Chavan, HR manager JSW Salav. खरोखर मित्रांनो, आज इतक्या मोठ्या पदावरती काम करणं ही सोपी गोष्ट नाहीये आणि अतिशय कमी वयामध्ये एक चांगलं यश ज्या व्यक्तिमत्वानं कमवलंय, असं म्हणतात की थेंबा थेंबातून सागर व्हावा आणि विश्वाच्या कल्याणासाठी पुन्हा एकदा स्त्री शक्तीचा जागर व्हावा, असा स्त्री शक्तीचा जागर या ठिकाणी याच मंचावरती होताना दिसतोय. सो सोनल धनंजय चव्हाण, अभिनंदन, खूप खूप धन्यवाद. पुढील सन्मान या ठिकाणी मी नितीनभाई यांना विनंती करतो की आपण उपस्थित सन्माननीय चंद्रकांत जाधव साहेब यांचा शुभ सन्मान करायचा आहे. आज जरी आम्ही या ठिकाणी समालोचन करत असू तरी ज्यांच्या वक्तृत्वामध्ये एक वेगळीच धार आहे असे आजचे मान्यवर आणि माझे मामा यांचं या ठिकाणी शुभ सन्मान नितीन भाईंना विनंती करतो आपण करायचा आहे. पुढील शुभ सन्मान मी विजय जगताप यांना विनंती करतो, विजयजी जगताप यांना विनंती करतो की आपण श्री कृष्णा मोरे यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे. सॉरी, ज्ञानेश्वरजी मोरे यांचा शुभ सन्मान मी ज्ञानेश्वरजी मोरे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सन्माननीय ज्ञानेश्वरजी मोरे, आपल्याला विनंती आहे की आपण विजय जगताप यांना विनंती करतो की आपण ज्ञानेश्वर मोरे यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे.
इसे रोज शेयर करो और देखो कैसे धीरे धीरे आपका कर्ज खत्म हो।
नक्कीच शेअर करणार आणि सबस्क्राईब पण करणार आम्ही, कारण 52व्या या वर्षामध्ये आपण पदार्पण करतोय तर नक्कीच जय हनुमान क्रीडा मंडळ रासलला नक्कीच सबस्क्राईब करणार. पुढील शुभ सन्मान मी या ठिकाणी विनंती करतो की सन्माननीय या ठिकाणी सतीश भाऊ देशमुख यांना विनंती करतो की आपण उपस्थित सन्माननीय या गावचे सुपुत्र सन्माननीय श्री शरद कृष्णाजी खाडे यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे. सन्माननीय श्री शरद कृष्णाजी खाडे एक सुधागड तालुक्यातील एक नामवंत उद्योजक आणि नक्कीच एक चांगला वारसा आपल्या वडिलांचा घेऊन जे पुढे चालले, नक्कीच या ठिकाणी मी पुण्यस्मरण करेल. त्याचप्रमाणे आगतम स्वागतम शुभ स्वागतम, आगतम स्वागतम शुभ स्वागतम. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर आदरणीय सन्माननीय अनिल भाऊ तटकरे, अनिल भाऊ तटकरे यांचं या ठिकाणी आगमन होतोय. सन्माननीय माजी आमदार आदरणीय सन्माननीय आगतम स्वागतम शुभ स्वागतम अनिल भाऊ तटकरे यांचं या ठिकाणी आगमन होतोय. आगतम स्वागतम शुभ स्वागतम. ज्या व्यक्तिमत्वानं या रायगड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं एक विकास गंगा आणली असं व्यक्तिमत्व सन्माननीय अनिल भाऊ तटकरे यांच्या ठिकाणी आगमन होतोय. हार्दिक स्वागत, welcome.
DJ Ashish S K K K.
या ठिकाणी नुकतंच ज्या व्यक्तिमत्वाचं या ठिकाणी आगमन झालंय, खऱ्या अर्थानं या रायगड जिल्ह्यामध्ये लोकसेवा ज्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून केली गेली असं व्यक्तिमत्व माजी विधान परिषद आमदार सन्माननीय अनिल भाऊ तटकरे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. पुढील शुभ सन्मान मी नितीनभाई देसाई यांना विनंती करतो की आपण उपस्थित राजेश शिवराम तेलंगे यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे. सुस्वागतम. सृष्टी कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा सन्माननीय संजयजी सागळे साहेबांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
पुढील सेमीफायनल होणारा दुसरा सामना असेल स्वयंभू हनुमान चिवे विरुद्ध नाथ भैरव झाप. आपण तयारीत राहायचं आहे. चालू सामना अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आपल्याला लगेचच मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. स्वयंभू हनुमान चिवे विरुद्ध नाथ भैरव झाप आपण तयारीत राहायचं आहे. नितीन आंबेकर यांच्या माध्यमातून सिद्धार्थ तेलंगे याच्याकरिता 200 रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे. जबरदस्त पकड केल्याबद्दल धन्यवाद. सिद्धार्थला विनंती असेल, सामना संपल्यानंतर आपण आपलं पारितोषिक या ठिकाणी स्वीकारायचं आहे. चढाई करते यावेळेस मात्र मंथन दंता. सामन्याला थोडासा स्लो करण्याचं काम मंथनच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे. निश्चितच एक यशस्वी संघाचा यशस्वी कर्णधार म्हणून या मंथनकडे पाहिलं जातं. या सुधागड तालुक्यामधील मानाच्या स्पर्धा, अनेक मानाच्या स्पर्धा या संघाने एकतर्फी झोकवून दिल्या. तो काळ भैरव आपटवणे संघ आता मात्र एक कडवी झुंज देतोय 9 दिवसाच्या शिवसंग्राम पाली संघाबरोबर. यावेळेस मात्र निसटलाय. आता मात्र सामना या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. 16-17 आणि 17-16 नाममात्र एका गुणाचा फरक राहिला आहे. एकदा जोरदार टाळ्या शिवसंग्राम पाली संघाकरिता होणं गरजेचं आहे मित्रांनो. लाजवाब पद्धतीचा खेळ शिवसंग्राम पाली संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. मंगेश शिर्वे लाजवाब पद्धतीचा परफॉर्मन्स खरोखर रसिकांच्या गाळ्यातील ताबीत बनलास. आता मात्र शेवटचा एक मिनिट सामना संपायला चढाई करता सज्ज झाला अभिषेक जाधव. थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die. आणि मात्र जेरबंद होतोय, जबरदस्त पकड.
चढाई करता मात्र पुन्हा एकदा सज्ज झालाय मंगेश हिरवे. सामना बरोबरीवरती 17-17. जर मंगेश हिरवे या ठिकाणी सक्सेसफुल झाला तर मात्र प्रतिस्पर्धी आपटवणे संघाला लागेल खतरा. परंतु जोपर्यंत मंथन तंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत सामना सुटणार नाही. हॅट्स ऑफ, लाजवाब पद्धतीचा परफॉर्मन्स मंथन तंतच्या माध्यमातून. अहो आले किती गेले किती आहे, उडून गेला भरारा, संपला नाही आणि कधी संपणारही नाही या मंथन तंताचा दरारा. लाजवाब पद्धतीचा खेळ क्रिटिकल सिच्युएशन मध्ये निश्चितच जबरदस्त खेळ करणं हे मंथनकडून शिकावं मित्रांनो. अनेक सामने मंथनच्या माध्यमातून त्या ठिकाणी भिरकावले गेले. सामना मात्र संपुष्टात येतोय. जबरदस्त खेळ मंगेश हिरवे रसिकांच्या मनावरती अधिराज्य केलं.